57व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित असलेले खासदार शिवाजीराव आढळराव, आमदार दीपकराव साळुंखे, आमदार अण्णासाहेब बनसोडे, आमदार दिलीप मोहिते पाटील, ग्राहक कल्याण मंडळाचे अध्यक्ष आझमभाई पानसरे, पैलवान मारुती आडकर, कार्यक्रमाचे आयोजक आणि खऱ्या अर्थाने आजचे सत्कार मूर्ती पैलवान किसनराव शंकरराव लांडगे, कार्यक्रमाचे आयोजक आणि महेशदादा स्पोर्ट्स फाउंडेशनचे संस्थापक महेशदादा लांडगे, महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेचे कार्य.